स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव घेतला जातो. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणता पदार्थ हा धातुसदृश्य आहे? ऑप्शन दिलेत ए जस्त, बी शिसे, सी बोरॉन आणि डी हायड्रोजन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बोरॉन हा धातुसदृश्य पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक दोन, तुर्भे येथे अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास कोणत्या देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले आहे? ऑप्शन दिलेत A France, B Germany, C Japan आणि डी ब्रिटन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्रिटन या देशाचे आपल्याला सहकार्य लाभलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत A Tansa, B Bhatsa, C Vaitarna आणि डी गोदावरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वैतरणा या नदीवर मोडक सागर हे धरण आहे. प्रश्न क्रमांक चार, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिलेत ए उत्तर प्रदेश, बी पश्चिम बंगाल, सी उत्तराखंड आणि डी हिमाचल प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाच, साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? ऑप्शन दिलेत A Kusumagraj, B Govindagraj, C Keshavsut आणि डी केशव कमा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोविंदाग्रज. प्रश्न क्रमांक सहा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन दिलेत A Friedrich Engels, B Alexander Pushkin, C Leo Tolstoy आणि डी कार्ल मार्क्स. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक सात, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? ऑप्शन दिलेत A Delhi, B Dehradun, C Madras आणि डी पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे option D Pune. National defence academy ही पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक आठ, श्रीनगर शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? ऑप्शन दिलेत A Ravi, B Chenab, C Jhelum आणि डी ब्रह्मपुत्रा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी झेलम या नदीकाठावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कधी झाली? ऑप्शन दिलेत ए चार मार्च एकोणीसशे एकोणपन्नास, बी पंधरा मे एकोणीसशे पन्नास, सी सतरा जून एकोणीसशे बावन्न आणि डी सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा, भारतात डायनामिक्स लिमिटेडचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन दिलेत A Mumbai, B Bangalore, C Hyderabad आणि डी कोलकाता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हैदराबाद या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिलेत A Bihar, B Assam, C Meghalaya, D पश्चिम. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आसाम या राज्यामध्ये काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असे म्हणतात? ऑप्शन दिलेत ए कृष्णा, बी वारणा, सी पंचगंगा आणि डी वेदगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंचगंगा. प्रश्न क्रमांक तेरा, अर्ध मॅरेथॉनचे अंतर किती असते? ऑप्शन दिले ए चोवीस किलोमीटर, बी एकवीस किलोमीटर, सी सत्तावीस किलोमीटर आणि डी वीस किलोमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकवीस किलोमीटर आणि पूर्ण मॅरेथॉनचे असते बेचाळीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या व्हाईसरॉयचा कालखंड हा भारतीय राष्ट्रवादाचा उदयाचा कालखंड म्हणून ओळखला जातो? ऑप्शन दिलेत A Lord Lytton, B Lord Ripon, option C Lord Mayo आणि डी लॉर्ड कर्झन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड लिटन. प्रश्न क्रमांक पंधरा, लाळ ग्रंथीच्या किती जोड्या असतात? ऑप्शन दिलेत ए दोन, बी तीन, सी चार आणि डी पाच. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी तीन, लाळ ग्रंथीच्या तीन जोड्या असतात. प्रश्न क्रमांक सोळा, गोबीचे वाळवंट कोणत्या देशात आहे? ऑप्शन दिलेत ए चीन, बी जपान, सी फ्रान्स आणि डी इटली. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन ए चीन या ठिकाणी गोबीचे वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक सतरा, वसईचा प्रसिद्ध तह कोणत्या वर्षी घडून आला? ऑप्शन दिलेत ए अठराशे दोन, बी अठराशे आठ, सी अठराशे अठ्ठावन्न आणि डी अठराशे एकोणऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे दोन साली. प्रश्न क्रमांक अठरा, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? ऑप्शन दिलेत A Ghugus, option B Waroda, C Bhadravati आणि डी बल्लारपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भद्रावती या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय राज्यघटनेचे कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? ऑप्शन दिलेत ए पंचायत राज, बी समान नागरी कायदा, सी महिला सबलीकरण आणि डी समान कामासाठी समान वेतन. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन ए पंचायत राज. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनविण्यात आला? ऑप्शन दिलेत ए एकोणीसशे एकावन्न, बी एकोणीसशे पंचावन्न, सी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि डी एकोणीसशे सत्त्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी एकोणीसशे पंचावन्न साली.